श्री गुरुचरित्र कथासार अध्याय चव्वेचाळीसावा. या कथेच्या नित्यवाचनाने गुरुतत्व व शिवतत्व एकच आहे याची अनुभूती येईल. तर चला आपण कथेला सुरुवात करू. श्री नृसिंह सरस्वती गाणगापूरला राहत असताना अनेक भक्त त्यांच्या दर्शनासाठी येत. त्याचप्रमाणे एक कोष्टीही येत असे. तो आल्यावर स्वामींना भक्तिभावाने नमस्कार करी, मठाभोवतालची जागा झाडून स्वच्छ करी. त्याचा हा क्रम खूप दिवस चालू होता. एका महाशिवरात्रीच्या यात्रेसाठी गावातील लोक श्रीशैल्यक्षेत्री जायला निघाले. त्या कोष्ट्याच्या घरची मंडळीही जाणार होती. कोष्ट्याला येण्याचे विचारलं, पण तो गेला नाही. इतर सर्व मंडळींचा प्रवास सुरू झाला. दुसऱ्या दिवशीही तो कोष्टी नेहमीप्रमाणे मठात आला. त्याने नमस्कार केला व तो काम करू लागला. स्वामी म्हणाले, अरे सर्व मंडळीबरोबर तू का गेला नाहीस यात्रेला? श्री शैलेश्वराचं दर्शन झालं असतं, यात्रेची मजा पाहता आली असती. कोष्टी म्हणाला, तुमच्या चरणावरच मस्तक ठेवलं म्हणजे माझी यात्रा पूर्ण झाल्याचे मी मानतो. मग इतक्या दूरचा प्रवास कशाला करू? स्वामींना त्याच्या श्रद्धेचं कौतुक वाटलं. त्याला थोडा चमत्कार दाखवावा असं त्यांच्या मनात आलं. ते कोष्ट्याला म्हणाले, तू माझ्या पादुकांजवळ बस, हाताने पादुका घट्ट धरून ठेव, डोळे मिटून घे. त्यांनी सांगितल्याप्रमाणे केलं. स्वामी त्याला घेऊन मनोवेगाने थोड्याच वेळात श्री शैल्य क्षेत्री आले. कोष्ट्याला डोळे उघडायला सांगितले. डोळे उघडताच त्याला गावातील सर्व परिचित मंडळी दिसली. हा कोष्टी अचानक कसा आला याचं सर्वांना आश्चर्य वाटलं. तो कोष्टी श्री शैलेश्वराचं दर्शन घेण्यासाठी मंदिरात गेला. मंदिरात शिवलिंगाच्या ठिकाणी त्याला प्रत्यक्ष स्वामीच दिसले. ते पाहून तो कोष्टी म्हणाला, तुम्ही प्रत्यक्ष शंकराच्या रूपात इथे असताना लोक तुम्हाला इतक्या दूर का येतात? तर स्वामी म्हणाले, हा प्रत्येकाच्या क्षेत्रस्थानाचा भक्तिभाव आहे. प्रत्येकाच्या मनाची एक भावना असते. त्या भावनेनुसार तो स्वतः तिथे गेल्याशिवाय त्या व्यक्तीचं समाधान होत नसतं आणि हा त्या त्याच्या श्रद्धेचा भाग असतो. फार पूर्वी काळातील एक गोष्ट तुला मी सांगतो, ती नीट लक्षात ठेव. पूर्वी किरात देशात निमर्शन या नावाचा राजा होता. तो शूर होता, प्रजादक्ष होता, तसेच शंकराची भक्ती करणारी होता. पण त्याच्या वृत्तीत काही दोष होते. त्याला मांस खाण्याची फार सवय होती. इकडे शंकराची मनोभावे पूजा करायची व घरी येऊन मांसाहार करायचा. तसेच त्याची पत्नी सुस्वरूप व सालसवृत्तीची असूनही त्याला परस्त्रीचा ओढा जास्त असे. ही विसंगती त्याच्या पत्नीला रुचत नसे. एकदा तिने त्याला त्याच्याबद्दल विचारलं. तेव्हा तो म्हणाला, हा माझा पूर्वजन्माचा दोष आहे. पूर्वीजन्मी मी श्वान होतो. एकदा महाशिवरात्रीच्या दिवशी मी महादेवाच्या मंदिरात मला काही चांगलं खायला मिळेल म्हणून गेलो होतो. मंदिरात जाऊन दर्शन घेतलं, पूजा पाहिली. लोकांना ते अपवित्र वाटलं व ते मला मारू लागले. मी बाहेर आलो, देवळाभोवती प्रदक्षिणा घातल्या. लोक पुन्हा मला मारू लागले. त्या माराने मी मेलो. त्या दिवशी मला सहज उपवास घडला.
देवदर्शन घेतलं होतं, दीपमाळ उजळलेली मी पाहिली होती, देवाला प्रदक्षिणा घालायचे पुण्य मला लाभलं होतं, म्हणून मी या जन्मी राजा झालो व राज्यकारभार करीत आहे. पण पूर्वजन्मीच्या स्वभावाच्यामुळे ते दोष दूर झाले नाहीत. राणीने तिच्या पूर्वजन्मीची माहिती विचारली. राजा म्हणाला, पूर्वी तू कबुतराची मादी होतीस. तुझ्या चोचीत मांस घेऊन तू उडत असताना एका घारीने तुझा पाठलाग केला. त्यानंतर श्रीशैल्य पर्वतावरून तू फेऱ्या घालत होतीस, तेव्हा घारीने तुला मारलं व त्या श्रीशैल्य पर्वताला फेऱ्या घातल्यामुळे तू पुण्यवान झालीस. त्यानंतर तू या जन्मी राणी झालीस. राणी म्हणाली, आता आपल्या फु दोघांना पुढचे कोणते जन्म भेटतील हे तुम्ही सांगू शकाल का? राजा म्हणाला, यापुढे सात जन्म मी राजा राहीन व तू माझी राणी राहशील. त्यानंतर आपण दोघे विमानात बसून स्वर्गात जाऊ. ही हकीकत सांगून ती दोघे शिवरात्रीच्या यात्रेला गेलीत. सात जन्म ऐश्वर्य भोगून नंतर ती स्वर्गात गेलीत. ही इतकी कथा स्वामींनी सांगून त्या कोष्ट्याला मनोवेगाने पुन्हा आपल्या गावी पोहोचवले. कोष्ट्याची आप्तमंडळी व परिचित पुढे महिन्याभरातच गावात आली, पण हा कोष्टी त्यांच्या आधीच येऊन गावात पोहोचला होता. स्वामींची ही अतिरेकी लीला पाहून इतर लोकांना स्वामींची खरी थोरवी पटली. इति श्री गुरुचरित्र कथासार अध्याय चव्वेचाळीसावा समाप्त. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.